बया बया, निवांत बसली बया. तुला तर काय काम धंदाच नाहीये. मी काय म्हणायला लागले?
काम नाही म्हणजे आता काम करून बसले ना हो.
चांगली निवांत टीव्ही बघत बसले आणि काय लागली सांगायला?
आता 3 वाजता जेवण केलं बाया, काम करून करून, आणि मला काम नाही मला.
3 वाजता नुसती बघत बसते, बसत असते टीव्ही, लागली सांगायला 3 वाजता जेवली म्हणून.
मग
सकाळ काय करत होती?
झोपा काढत होते.
झोपा काढत होती? मग टीव्हीच बघत झोपा काढत असणार आहे.
रात्री गावावरनं आले, मग आज नाही काम आहे घरात. काम केलं आज, साफसफाई, कपडे, भांडे, स्वयंपाक.
मग काय गावाला जायची गरज होती का?
मग काय नको का जायला गावाकडं?
कशाला जायचं मग?
हम्म.
नुसतं हिंडाय पाहिजे, नुसतं टीव्ही बघायला पाहिजे.
हम्म.
काम नको, काय नको.
नाव ठेवणाऱ्याला काय केलं तरी दिसत नाही, नाही केलं तरी दिसत नाही. नाव ठेवायला पाहिजेत.
आता कुणी नाव ठेवली?
तुम्ही.
कधी ठेवली?
तुम्हीच म्हणताय बसत्यात, टीव्ही बघत्यात आपलं.
नुसती आहे टीव्ही बघती. माझ्या माहेरात टीव्ही दिली, तुला काय जातं फुकट बघायला?
मग आता बघायलाच दिली काय तर.
माझाच नवरा बॅलन्स मारतो. तू नुसती लुकू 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 बघत राहती.
मग काय झालं? आता बघू नाही का, डोळे लावून बसाव का आम्ही?
मग काय तुला लय टीव्ही बघायचं नुसतं ना.
तिकडं काढून त्या रूम मध्ये नेऊन ठेवी मग.
नाही बाई, मी इथंच ठेवत असती.
मग आता आम्हाला बघू द्यायची नाही म्हणले मग कसं?
मला नाव ठेवतील की लोक, म्हणतील बेडरूम मध्ये नेऊन टीव्ही ठेवल्या.
म्हणजे आता बघू देत नाही त्याला नाही का लोकायला नाव ठेवायचे लोक घरातल्याला भांडती म्हणून टीव्ही बघितली की.
हाय का, मी कुठे बघून देत नाही. अगं मी तुला काय म्हणती, काम आवरायचं पाट पाट पाट, सगळं काम पसारा तसाच ठेवलाय आणि बसली टीव्ही बघत.
आता आवरून बसले अन.
हा काय आवरलं? ही बघ बाटली तिथंच पडली, ते बघ कागद तिथंच पडलाय, ह्या खुर्च्या इथंच, ही दप्तर पोरांनी इथंच फेकल्यात.
फेकू दे की मग, काय इळभर बसू कामच करत.
मग काय, मग इळभर बसती का टीव्ही बघत?
हं, बघन मी माझे.
घे मग तुझ्या पप्पाकडनं नवीन टीव्ही.
काय बंद नाही पडलं तुला बघू द्यायची असली बघू दे ना, तर रूम मध्ये नेऊन लाव.
घे की तुझ्या पप्पाकडे, ह्याच्यापेक्षा मोठी घे.
मला नाही घ्यायची.
हा काय तर दिलं का तुला हुंड्यात?
हा.
मला कशी बघ टीव्ही दिली.
नाही दे, नाही देऊ दे. नाही दिलं तर नाही दिलं, एवढं काय त्यात.
फुकट पाकट आमच्या धीरानं केली तुला.
हो.
मग काय तर.
त्या देराच्या मागच लागली होती मी.
मग काय असले असला भेटला असता का?
आणि नवरा भेटत नव्हता मला, म्हणून त्या देराच्या मागं आले.
नवरा कसा भेटत नसतो?
मग काय आता फुकट फाकट केलंय म्हणून यावं लागलं ना बाई.
बया काय अवघडच आहे बाई.
हे अशा मोठ्या बापाच्या लेकी अशा करतात, मग आता गरीबाला भांडायचंच बघतात, टोमणे मारायचं बघत्यात.
हो काय करते अशा शायनिंग मारायचं.
हो, टोमणे मारायचं बघत्यात, टोमणे मारतात गरीब माणसाला आपलं.
बया, मी कधी टोमणे तर मारले का?
स्वतःची शायनिंग दाखवत.
मला टोमणे तर मारता येतात का?
शायनिंग दाखवतात स्वतःची.
आता कशाची शायनिंग दाखवली?
मग काय?
शायनिंग तर तू दाखवते, निवांत खुशाल टीव्ही बघत बसते पलंगावर.
बघ बाय, आता त्या बापाची म्हणून मला बोलायलीस की त्या टीव्ही मुळे.
माझ्या बापाची नाहीये.
मग?
पण तरी पण असतं ग काम, पटपट पट आवरून बसलं तर काय होतंय सांग बरं.
तू हे काय त्या टीव्ही पशी गुतलंय मग? आता बघत आहे उली तिली काम बी करते, तर आपल्याला कुठं सुख आहे घरादारात? कामच आहे बांधलेलं माग. उली तिली बघत बसला तर तुझा ताण त्या बापाने दिली म्हणून म्हणू.
माझ्या बापाने दिली म्हणून नाही मी ऍक्टिंग करत.
मग कशाची करते एवढी शायनिंग न जी बोलतीस, कशा बोलतीस मग?
अशीच बोलत असते मी.
असंच नसतं कोणी बोलत.
आता मी बहिणीसारखं दादागिरीनं बोलते.
हो, काय असली काय माय बहीण काय कामाची.
हम्म. राहू दे, बस तू ती बघ, मी जाते बाई.
नको नको, अगं थांब की.
नाही बाई, मी जाते.
अगं थांब ग, बोलायचं राहिलं असलं बोलून घे मला.